फांसी की सजा होनी चाहिए।
नमस्कार, मी केतकी जोशी आणि आज दिवसभर न्यूज एटीन लोकमतवर आम्ही ही मोहीम राबवतोय आणि जागा करण्याचा प्रयत्न करतोय झोपी गेलेल्यांना. अनेक निर्भया होत आहेत, अनेक निर्भयांचे बळी जात आहेत, पण तरी सुद्धा अत्याचार थांबत नाहीयेत. आणि काय करावं लागणार आहे, कोण आवाज उठवणार आणि उठवलेले आवाज पोचतायत का सरकारपर्यंत, प्रशासकीय यंत्रणेपर्यंत, याचा सगळा उहापोह आम्ही करतोय. आणि याचसाठी बोलण्यासाठी आपल्याबरोबर विविध प्रकारचे पाहुणे आहेत, विविध क्षेत्रातले पाहुणे आहेत. आपल्या सोबत आता आहेत अभिनेत्री Chinmayee Sumeet. चिन्मयीताई, खूप खूप स्वागत आहे आणि खूप धन्यवाद या विषयावर बोलण्यासाठी तू पुढे आली आहेस. सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे, एक तर प्रतिक्रिया मी विचारणार नाही कारण की संतापाचीच ती प्रतिक्रिया असेल, पण हाच प्रश्न पुन्हा पुन्हा पुढे येतोय की का कायमच सहन करावं लागतं आणि का शिक्षा शिक्षेची तरतूद असूनही का धाक बसत नाही अशा नराधमांना?
अ, माझा मुद्दाच हा आहे केतकी की अ, शिक्षा होईल म्हणून आणि कायदा आपल्याला काहीतरी करेल म्हणून आपण चांगलं वागायचं असतं अ, आणि अन्याय करायचा नसतो, हीच मुळात गोष्ट मला फारशी पटत नाही.
हम्म हम्म अगदी.
कारण मला असं वाटतंय की अ, आपल्या संस्कृतीमध्ये आपण फार जिचा ढिंडोरा पिटतो सतत आणि फार तिचा अगदी कौतुक करत असतो आणि बोलत असतो त्याच्याबद्दल, संस्कृतीबद्दल, की आमची संस्कृती अशी, आमची संस्कृती तशी, आमच्याकडे नारी पूजली जाते.
हम्म
म्हणजे विरोधाभास बघ आता असा आहे की आता आपले नवरात्र सुरू आहेत आणि स्त्री शक्तीचा जागर आणि स्त्री शक्तीचा काय त्याचं कौतुक आणि त्याची आरती, आणि एकीकडे आपण देवीची प्रतिष्ठापना करणार आहोत आणि त्याच्याबद्दलचं सगळं उत्सवी वातावरण एकीकडे असणार आहे आणि दुसरीकडे आपण बाईला माणूस म्हणून सुद्धा वागवत नाही आहोत, आपण एक वस्तू म्हणूनच तिच्याकडे बघतोय.
हम्म हम्म
म्हणजे मला राग आला म्हणून मी माझा फोन आपटला, तो तोडून टाकला, अशा पद्धतीने आपण एका मानवाला तिचा किमान जगण्याचा जो हक्क आहे, मूलभूत हक्क जो आहे, तो सुद्धा आपण एकीकडे नाकारतो आहोत.
हम्म हम्म
त्याच्यामुळे मला वाटतं हे खूप विषण्ण करणारं आहे. कारण ह्याच्याबद्दल जेव्हा मी लिहिलं होतं, सोशल मीडियावरती लिहिलं, समाज माध्यमांवरती जेव्हा लिहिलं जातं, त्यावेळेला प्रत्येकाची प्रतिक्रिया हीच असते की शिक्षा कडकात कडक व्हायला पाहिजे, शासन व्हायला पाहिजे.
हम्म हम्म
पण शासन होणार म्हणून आपण चांगलं वागणार आहोत
हम्म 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 हम्म
हे फार चुकीचं आहे.
हम्म
मला वाटतंय मुळापासून त्याचा विचार व्हायची फार गरज आहे.
हम्म
समानता ही एक नुसती बोलण्याची किंवा आपल्या घटनेतलं एक मूल्य न राहता ते आचरणात आणायचं आणि ते पाळलंच गेलं पाहिजे. ह्या पद्धतीचं मूल्य शिक्षण आपल्या मुलांना आणि आपण आपल्या स्वतःला देण्याची खूप गरज आहे.
अगदी अगदी खरं आहे चिन्मयताई. आणि मी मनीषा टोकले, सामाजिक कार्यकर्ते आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडे जाणार आहे. मनीषाताई, तुम्ही या क्षेत्रात काम करताय, खूप जवळून अशी उदाहरणं बघत असाल जिथे अगदी छोट्या छोट्या हक्कांसाठी सतत झगडावं लागतंय महिलांना, मुलींना आज देखील. तुम्ही काय सांगाल या सगळ्याबद्दल? कारण अत्याचार झाल्यावर अनेकदा बोलायचं कुठे किंवा बोलायचंच नाही असं तिला शिकवलेलं असतं आणि त्यामुळे हे अत्याचार, हे हा अन्याय वर्षानुवर्ष सुरूच राहतोय.
मुळात कसं आहे, गेली सत्तावीस अठ्ठावीस वर्षापासून मी काम करते या क्षेत्रामध्ये. एक तर ह्युमन राईट ऍक्टिव्हिस्ट म्हणून आणि त्यामुळे स्त्रियांवर झालेल्या अत्याचाराच्या संदर्भात सतत माझ्याकडे अशा पद्धतीच्या केसेस येत असतात किंवा मी त्यांच्यापर्यंत जात असते अशा घटना घडल्यानंतर. तर मुळात असं असतं की महिलांना बोलायला जागाच नाहीये असं, कारण असं ती तिच्या आईला, बहिणीला, कुटुंबात असं सांगू शकत नाही की मला असा त्रास होतोय म्हणून.
हम्म हम्म हम्म
तसं झालं तर मानसिकता असते की आपण आपल्या मुलीला, आपल्या घरातल्या स्त्रीला जिच्यावर होतंय तिला आधी सुरक्षित करतो आणि तिच्या बाहेर जाण्याच्या वाटा बंद करतो, म्हणजे शाळा बंद करतो, कॉलेज बंद करतो.
हम्म हम्म
इथपर्यंत घरातली नोकरी करणाऱ्या बायकांना सुद्धा जो ऑफिसमध्ये त्रास होतो त्या बोलत नाही. त्याचं कारण असं
हम्म
की घरी जर सांगितलं तर नवरा म्हणेल तू ऑफिसमध्ये असंच करतेस का, आणि हे असं आहे तर मग नोकरी सोडून द्यावी लागेल किंवा खूप साऱ्या गोष्टी आहेत.
हम्म हम्म
म्हणजे बायकांना आपण बोललो तर त्याच्यानंतर काय होईल त्याचे परिणाम समोर दिसायला लागतात आणि मग त्या बोलणंच बंद करतात.
हम्म
इव्हन आम्ही आमच्या ह्या परिसरामध्ये किंवा आम्ही जे ह्या सगळ्या गोष्टींवर जे काम करत असताना अशा बलात्काराच्या, सेक्शुअल हॅरेसमेंटच्या ज्या केसेस आहेत तर शंभरातल्या फक्त तीस पंचवीस ते तीसच केसेस रिपोर्टिंग होतात.
हम्म हम्म
बाकीच्या सत्तर एक केसेस एक तर प्रतिष्ठेच्या नावाने बंद होतात, कारण आपण पोलीस स्टेशनला गेलो किंवा कोणाला सांगितलं तर ते मग त्याची वाच्यता होईल, बदनामी होईल. कारण आपल्याकडे अशा गोष्टींना स्त्रियांच्या भोवती प्रतिष्ठा गुंडाळली जाते आणि म्हणून मग बाईंनी सांगायचं नाही तिच्यावर झालेला अत्याचार, मग तो कुठेही असो.
बरोबर बरोबर. हम्म हम्म
आणि आपल्याकडं बऱ्याचदा असं असतं की गावामध्ये, घरामध्ये, नातेवाईकामध्ये मोठ्या प्रमाणात ऐंशी टक्के हे रेपचे आणि सेक्शुअल हॅरेसमेंटचे प्रकरण नात्यातल्या आणि ओळखीच्या माणसाकडे.
अगदी. मनीषा मनीषा त्यांचा आवाज नीट येत नाहीये आपल्यापर्यंत काही तांत्रिक कारणामुळे, पण मला पुन्हा एकदा चिन्मयताईला विचार. चिन्मयताई, तुला एक खूप वाईट अनुभव आला होता आणि तू तो सगळ्यांसमोर मांडला होतास. त्यावेळेला सुद्धा नक्कीच खूप या प्रतिक्रिया उमटलेल्या होत्या की अशा प्रकारे खूप धाडस लागतं सगळ्यांसमोर हे हा आलेला अशा प्रकारचा अनुभव आलेला मांडायला. तुला काय वाटतं, खूप धाडस खरोखर लागतं का नाही, ही आतूनच यायला पाहिजे ही गोष्ट आणि प्रत्येक गोष्ट अशी समोर आल्याशिवाय तिला वाचा फुटणार नाही?
अ, मला असं वाटतं की माझ्या डी एन ए मध्येच हे असावं. अ, म्हणजे माझ्या आई-वडिलांचे आभार आहेत त्याच्याबद्दल, की कुठल्याही पद्धतीचा अन्याय सहन करायचा नाही आणि जर अन्याय होत असेल तर त्याला वाचा फोडलीच पाहिजे.
हं. हं.
अशा पद्धतीचं वातावरण मला घरातून मिळालं. बोलायचं नाही ह्याच्यापेक्षा बोललं गेलंच पाहिजे योग्य वेळी, अ, भूमिका घेतली पाहिजे.
हं. हं.
अ, हे सतत मला माझ्या बालपणापासून अ, मी बघत आले. माझी आई नामांतराच्या चळवळीत होती, माझे वडील I A S officer होते. त्या दोघांनीही अ, अत्यंत ह्या मूल्यांवरती श्रद्धा ठेवली आणि त्या पद्धतीने ते जगले म्हणून तेच मी केलं असं मला वाटतं.
हं. हं.
त्याच्यामुळे धाडस केलं का मी, तर मला वाटतं नाही. अ, माझ्यासाठी ही अत्यंत स्वाभाविक गोष्ट होती की एक कुठला तरी विकृत माणूस एक काही कृती करतोय की ज्याचे पडसाद अ, वेगळ्या पद्धतीने उमटू शकतात, तर त्याला आळा घातला पाहिजे आणि तो कायदा मी माझ्या हातात घेऊन ते करणं अ, योग्य नाही.
हं. हं. बरोबर.
त्याच्यासाठीची यंत्रणा आपल्याकडे उपलब्ध आहे, त्याच्यामुळे योग्य त्या यंत्रणेकडे जाऊन आपण दाद मागितली पाहिजे असं मला वाटलं.
हं. हं.
त्याच्यामुळे मला मी धाडस केलं असं मला वाटलं नाही.
हं, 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 हं.
पण जेव्हा ही गोष्ट केली आणि अ, मला सांगायचंय आता सगळ्या सगळेच जण पोलिसांवरती खूप चिडलेले आहेत.
हं. हं.
म्हणजे मला सुद्धा ज्या पद्धतीच्या आत्ताच्या घटनांमध्ये त्यांची जी अ, प्रतिक्रिया होती किंवा त्यांनी जी जबाबदारी टाळलेली आहे त्याच्याबद्दल माझ्या पण मनात प्रचंड उद्विग्नता आहे किंवा संताप आहे.
हं. हं.
पण मी माझ्या अनुभवाबद्दल असं सांगू इच्छिते की जेव्हा मी तक्रार नोंदवायला गेले होते तेव्हा पूर्णपणे त्याची गोपनीयता पाळली गेली होती.
हं.
मला मी अनकम्फर्टेबल होईन असे कुठलेही प्रश्न विचारले गेले नव्हते आणि ते मी कुठली सेलिब्रिटी आहे म्हणून नाही, तर अत्यंत सामान्य नागरिकाला जशा पद्धतीने वागणूक देतात, मी सामान्य नागरिकच आहे, तर तीच वागणूक मला दिली गेलेली होती.
हं. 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 हं, हं.
आणि ज्या पद्धतीने प्रश्न विचारले किंवा ज्या पद्धतीने ती केस नोंदवली गेली, ज्या पद्धतीने तिचा निकाल दिला गेला, ह्या सर्व गोष्टी अत्यंत अ, गोपनीयरित्या मला कुठेही अ, अवघडलेपण न येऊ देता आणि फार व्यवस्थित केल्या होत्या.
हं.
सर्व अ, स्त्री पोलीस होत्या ह्या गोष्टी ज्या करणाऱ्या ज्या होत्या त्या, म्हणजे अत्यंत सक्षम अशा अधिकारी होत्या आणि अत्यंत संवेदनशील होत्या, जे मला सगळ्यात महत्वाचं वाटतं.
अच्छा. हां, हां. हं. हं, हं. हं, हं. अगदी मला आण हं.
तर अ, त्याच्यामुळे हं.
नाही, मला आणखी अ,
त्याच्यामुळे मला असं वाटतं की धाडस नाही केलं.
हां, हां. मला आणखी अ, विचारायचं, विशेषतः ग्लॅ ग्लॅमर वर्ल्डबद्दल विचारायचं आहे, पण मी आता जाणार आहे शिवकन्या बेलगे आपल्या सोबत आहेत आणि त्या बाउन्सर म्हणून काम करतात. तुम्हाला हे अनुभव असे बरेच येत असतात असं तुम्ही वारंवार सांगितलेलं आहे, कारण पुरुषांच्या नजरेत जरी बाउन्सर असेल तरी त्यांच्याकडे बघण्याच्या खूप वेगळ्या असतात असा अनुभव तुम्ही सांगितलेला होता. पोलिसांचं सहकार्य कसं मिळतं एखाद्या वेळेला जेव्हा असे आपण समोर बघतोय अत्याचार आहेत आणि तुम्ही जर कधी मदतीला गेलात तर तुम्हाला येणारे अनुभव कसे असतात?
हा मॅडम, आम्हाला येणारे अनुभव कुठं चांगल्या प्रकारचे पण असतात.
हम्म.
आमच्याकडं काही लोक चांगल्या दृष्टीने पण बघतात की चला बाबा महिला बाउन्सरमध्ये उतरल्यात. एक फक्त जेंट्सच बाउन्सर म्हणून काम करत होते, पण आमचा एक परिवर्तन रणरागिणी महिला ग्रुप जो तयार झाला बाउन्सरचा, तर तो खूप चांगला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते एक आम्ही छोटंसं वटवृक्ष लावलेलं आहे मॅडम आता, तर त्याचं छोटंसं रोपटं लावलेलं आहे, त्याचं एक मोठं वटवृक्ष वृक्ष व्हावं अशी तर माझी इच्छा आहे.
हम्म.
आणि प्रत्येक घरातून मुली जर अशा रणरागिणी बाउन्सर ग्रुपमध्ये जर सामील झाल्या तर मला वाटत नाही की अशा नराधमांना कुठंतरी भीती वाटेल ह्या सगळ्या गोष्टीची करण्याची.
हम्म. हम्म.
आणि महिला सुरक्षित राहतील, मुली सुरक्षित राहतील आपल्या घरामधल्या.
हम्म.
कराटी क्लास लावणं गरजेचं आहे आजकालच्या मुलींना.
हम्म.
बाउन्सरमध्ये त्यांना घरातनं परमिशन द्यावा बाहेर क्लासला जाण्यासाठी.
हम्म. हम्म. हम्म.
सगळ्यांनी त्यांना सपोर्ट करावा की तुम्ही स्वतः सक्षम राहा.
हम्म.
सरकार कुठलंही असू दे, माझी तर माननीय मुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती आहे, आता तरी कुठं तुम्ही कायदे कडक करा.
हम्म.
अजितदादांना पण सांगा आणि सुप्रियाताई सुळेला पण सांगन मी की उत्तर प्रदेशमध्ये तर योगीनाथ जी आहेत, पण आमच्यासाठी तुम्ही आहेत इथं, तर तुम्ही कमीत कमी महाराष्ट्रासाठी, प्रत्येक महिलांसाठी आणि मुलींसाठी माझे हात जोडून विनंती आहे.
हम्म. हम्म.
सर्वच मोठे मोठे नेते आहेत, मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, सुप्रियाताई सुळे आहेत, यांना तर खूप विनंती की तुम्ही कायदा कुठंतरी कडक करा. ज्यावेळेस तुम्ही ताई कायदा कडक करतील ना मॅडम हे, त्यावेळेस कुठंतरी ह्या नराधमांना आळा बसल आणि ह्यांना कुठंतरी भीती वाटेल.
हम्म. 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 हम्म.
भर चौकात त्यांना फाशी द्या, तुम्ही गपचूप का फाशी देता त्यांना? ते हे ज्यावेळेस कृत्य करतात त्यावेळेस तर एकटा तर नसतो ना मॅडम कृत्य करण्यासाठी,
हम्म. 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 अगदी. मला
नसतो एकटा तो कृत्य करण्यासाठी, तर त्याला पण अशी भर चौकात त्यांना शिक्षा द्या ना तुम्ही. ते पाहून कमीत कमी बाकीचे तरी स्त्रियांवर अत्याचार करायला थांबतील किंवा घाबरतील.
अगदी.
ज्यावेळेस कायदा कडक होईल ना मॅडम, त्याच वेळेस कुठंतरी हे सगळं काही थांबणार आहे.
हम्म. अगदी.
जोपर्यंत कायदा कडक होत नाही महिलांसाठी तोपर्यंत हे कुठंही थांबणार नाहीये.
हम्म, हम्म. अगदी. मला चिन्मयताईकडे यायचं आहे. चिन्मयताई, कायदा कडक करावा ही एक स्वाभाविक प्रतिक्रिया आहे, पण मला आणखी एक मुद्दा करायचा आहे, तो म्हणजे मगाशी उज्ज्वल निकम असं सांगत होते की अगदी कोपर्डीपासून ते शक्ती मिलच्या प्रकरणापर्यंत शिक्षा जाहीर झाली आहे, पण शिक्षेची अंमलबजावणीच होत नाहीये आणि हा प्रचंड वेळ मध्ये जो जातो त्यामुळे सुद्धा जो धाक आहे तो कमी होतोय आणि या घटनांमध्ये मग लोकांना माहिती असं फार गांभीर्यानं घेतलं जात नाहीये, म्हणून सुद्धा अत्याचाराला एक कुठेतरी प्रोत्साहन प्रोत्साहन असं म्हणता येणार नाही, पण मग हे अत्याचार घडतच राहतात कारण त्याबद्दल फारसं गांभीर्य पोलीस प्रशासन कोणाकडेच नाहीये.
हा काय.
गांभीर्य नाही आहे अजिबात. ह्याच्यापेक्षा मला असं वाटतं की काय आहे, आपण दबाव गटच तशा पद्धतीचा तयार केलेला नाहीये.
हम्म. हम्म.
आपली सेन्सिटिव्हिटी जी आहे, आपली संवेदनशीलता जी आहे ती पण फार सिलेक्टिव्ह आहे. आपण कुठल्या गोष्टींच्या बद्दल संवेदनशील आहोत आणि कुठल्या गोष्टींच्या बद्दल आपण राहायचं नाही, ह्याच्यातच आपला इतका संकोच आहे आपल्या मनोवृत्तीचा की माझ्या जातीची मुलगी असेल तर मी तिच्यासाठी लढेन, माझ्या क्षेत्रातल्या बाईवरती अन्याय झाला तर मी तिच्या पाठीशी उभी राहीन, मला जिच्याबद्दल आस्था आहे अशा व्यक्तीविषयी जर काही झालं तर मी त्याच्याबद्दल रान पेटवेन, असं न म्हणता समाजाचा एक चेहरा असला पाहिजे, समाजाचा एक समाजाची म्हणून एक काहीतरी अभिव्यक्ती असली पाहिजे, समाजाचा म्हणून एक काहीतरी विचार, संवेदनशीलता असली पाहिजे.
हम्म.
हेच बेसिकली आपण खूप चुकतोय असं मला वाटतं. आणि खरं आहे ना, म्हणजे शासन यंत्रणा म्हणजे काय आहे, लोकच आहेत ना तिथेही, माणसंच आहेत ना तिथे, आपलाच समाज आहे ना तो, आपल्याच समाजाचा तो भाग आहे ना. त्याच्यामुळे त्याच्याकडे नुसतं बोटं दाखवून चालणार नाही. आपल्या आपण हे चालवून घेतोय, आपण ही दिरंगाई चालवून घेतोय म्हणून ती दिरंगाई होतीये. प्रत्येक गोष्टीचं राजकारण होतंय, त्याच्याबद्दल आपण नाही म्हणत काही, कारण कधी कधी ते राजकारण होणं आपल्या सोयीचं असतं, त्याच्यामुळे आपण त्यावेळेला गप्प बसतो. ज्यावेळेला आपल्या सोयीचं नाही तेव्हाच आपण त्याच्याबद्दल काहीतरी बोलतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की माझा वैयक्तिक इंटरेस्ट, माझं व्यक्तिगत माझा इंटरेस्ट, माझा समाज निकोप होण्यामध्ये जोपर्यंत वाढत नाही तोपर्यंत काहीच बदलणार नाही.
अगदी
जर मी माझ्या मुलीला सांगणार असेन की बाई तू तुझ्या शिलाचं रक्षण कर, त्याच वेळेला जर माझ्या मुलाला सांगणार जर मी नसेन की बाबा शिलाचं रक्षण म्हणजे काय असतं आणि तुझ्याकडून कधी तू अन्याय होऊ देऊ नकोस, हे जोपर्यंत मी शिकवायला सुरुवात करणार नाही तोपर्यंत काहीच बदलणार नाही.
अगदी अगदी. आणि हा खूप खरं तर पाया आहे आणि हा मुलगा किंवा मुलगी प्रत्येकाच्या जेव्हा संस्काराला सुरुवात होते तेव्हा घरातूनच सांगण्याची ही गोष्ट आहे, पण दुर्दैवाने असं घडताना दिसत नाही. चिन्मय, ते आणखी यालाच धरून एक प्रश्न आहे, तो म्हणजे आपण वारंवार बोलतो समाजाची मानसिकता बदलली पाहिजे आणि अनेक अनेक वेळा आपण हे सांगतो की नाही स्त्रियांकडे बघण्याची दृष्टी बदलली पाहिजे, पण हे सगळं खूप वेग आहे आणि याची सुरुवातच होताना दिसत नाहीये. शाळेपासून याची सुरुवात होणं खूप गरजेचं आहे असं वाटतं. लैंगिक शिक्षणाचा मुद्दा इथे येतो की ते शाळेपासून दिलं पाहिजे किंवा मुलगा मुलगी समानता म्हणजे नेमकं काय हे शाळेपासून सांगितलं पाहिजे, त्यांना फरक पडेल असं वाटतं खरंच?
हो, ऑफकोर्स पडेल. अगं जेव्हा जेव्हा मी म्हणते ना की समाज बदलला पाहिजे तेव्हा मी सगळ्यात पहिल्यांदा स्वतःपासून सुरुवात करायची त्याची मी असं म्हणते. आत्ता जी घटना घडलेली आहे ना त्याच्याबद्दल माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट असं आपण सगळीकडे म्हणतोय. मी नाही म्हणत, मी स्वतःपासून मला बदलायचं, मी काळीमा नाही म्हणणार. मी रंग, वर्ण, लिंग हा कुठलाही भेद करणारी कुठलीही वाक्य, कुठलेही वाक्प्रचार, कुठलेही विनोद, कुठलेही श्लोक, स्तोत्र, कविता, म्हणी ह्या मी माझ्या बोलण्यातून काढून टाकीन. ही सगळ्यात पहिल्यांदा गोष्ट मी माझ्या बाजूने सुरुवात करणार असते त्याची. आपण साधा आपला फोन जरी उघडला ना तरी त्याच्यावरचे विनोद तू वाच, त्याच्यामध्ये पुरुष हा कॅसानोवा असतो, त्याचा बाहेर ख्यालीपणा बाहेर ख्यालीपणा ह्याचं कौतुक किंवा उदो उदो आणि बायकांचा बावळटपणा ह्याच्यावरचेच विनोद जास्त असतात. मी तिथपासून सुरुवात करणार, मी तिथपासून म्हणणार की मी बदलणार स्वतःला, मी नाही अशा विनोदांना हसणार, मी नाही असे विनोद फॉरवर्ड करणार, मी नाही अशा कविता गाणार, ह्याच्यापासून मी माझी सुरुवात करणार. त्याच्यामुळे समाज बदलायचा म्हणजे आपण बदलायचं.
आपल्या स्वतःपासून त्याची सुरुवात करायची.
हं.
आणि म्हणून मला असं वाटतं की मी माझ्या घरापासून याची सुरुवात केली.
हं, हं. अगदी आपल्याला आणखीही बोलायचं आहे. मनीषाताई टोकले आणि शिवकन्या बेलगे या सुद्धा आपल्यासोबत असणार आहेत आणि Chinmayee Sumeet या सुद्धा आपल्यासोबत असणार आहेत, पण एक ब्रेक घेऊन आपण परत येतोय.